नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, गावी आलो आहे आणि आज उद्या आमच्याकडे पालखी येणार आहे आणि आज जरा गडबड होती, सारवण वगैरे सर्व केलेलं आहे आणि आता संध्याकाळ म्हणजे रात्र झालेले आठ वाजलेले आहेत. आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे आज कोकण कलामंचचे सर्वे सर्व आमचे स सावंत माऊली आणि अध्यक्ष संजयजी कांबळे आज आपल्याकडे आलेले आहेत. आज तुम्हाला दाखवतो. आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे, कारण मी भाग्य समजतो की आज आपल्या घरी आज सावंत माऊली आणि संजय कांबळे साहेब आलेले आहेत. आणि मित्रांनो, खरोखर आनंदाची, कसं घर कसं वाटलं माझं? छोटं घर आहे गरिबाचं.
नाही नाही, अं, मूळ घर गावामध्ये असल्याच्या नंतर हे आपलं घर हे गावाला असायलाच पाहिजे.
हो बरोबर आहे.
जर आपण मुंबईच्या ठिकाणी जरी राहिलो तरी हे मुंबईचा अलवावरचं पाणी आहे म्हटलं जातं.
हो
गावाला आल्याच्या नंतर आपण आपल्या मट्टीत आल्याच्या नंतर जो आनंद मिळतो तो इतर म्हणतात ना स्वर्गात देखील मिळणार नाही, असा हे आपलं कोकण आहे.
हो
आणि आज तुमच्या घरी येऊन मला खरोखर म्हणजे समाधान वाटलं, आईची ओळख झाली.
खरोखर.
तुमची लहानपणापासून जे काय हाल अपेष्टाचे दिवस जे काढले हे तुम्ही काय आम्ही काय सगळ्यांनीच काढलेले आहेत.
हो हो हो
परंतु तुमची परिस्थिती आज बघितली तर खरोखर पूर्व पारंपरिक जी लहान वयापासून तुमची परिस्थिती होती ती आता राहिलेली नाही. ह्याचं कारण म्हटलं जातं ना की शेणातला किडा शेणात राहत नाही.
हो नक्कीच नक्कीच.
पण आज आज ह्या आईचे उपकार आपण कुठ कसेही फेडू शकत नाही. म्हणजे कोणत्या शब्दात शब्दात मांडू शकत नाही.
नाही, शब्दात आईचे उपकार कधीच कोण नाही.
दुसरी गोष्ट म्हणतात ना समुद्रा एवढी शाई, समुद्राची शाई आणि आईचा इतिहास लिहायला तीही पुरत नाही अशी म्हट म्हण आहे म्हणतात. अशी आईने तुम्हाला जे उज्ज्वल असं भविष्य दाखवलं आहे आणि त्यातून तुम्ही सर्व भावंडांनी पुढाकार घेऊन हे चांगलं प्रसिद्धी चांगली मिळवली. आणि खरोखर मला तर असा आनंद वाटतो की आम्ही पण तेच आहे, कारण तुमचं आणि आमचं जीवन सेमच झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे कसं मी तुमच्याबद्दल बोलतो का, कारण हे बघितल्याच्या नंतर अरे वा की कांबळे साहेबांनी मला सांगितलं की अशी परिस्थिती होती. आता रस्त्याने जात असताना बोलले की आपले यूट्यूबरवाले आहेत, चला जाऊया घरी. आणि खरोखर मला हे सर्व तुमचं वैभव बघून आनंद झाला आहे. आणि गावाला आल्याच्या नंतर थोडा वेगळा आनंद असतो. मी आज मुंबईला जात होतो, मुंबईला जात असताना संगमेश्वरमध्ये हे भेटले, मला म्हटलं कुठे जात आहे, म्हटलं आता मुंबईला चाललोय.
हां हां
संजय कांबळे म्हणाले आमच्या गावाचं नमन आहे, आज थाप मारताय.
हां हां
आता नमन म्हटल्यानंतर अंगामध्ये थोडीशी हुरहुर येते.
हो हो आज आमचं पहिलीच थाप आहे गावची नमनाची.
अच्छा, तर आता म्हटलं बघूया उद्या सुट्टीच आहे, तर सकाळी रत्नागिरी गाडी पकडून मी जाणारच आहे. कोणत्याही परिस्थितीत गेल्याच्या नंतर आराम मला महत्त्वाचा आहे.
हो हो हो
सोमवारी कामावरती रुजू व्हायचं आहे. तर संजय कांबळे आपले अध्यक्ष कोकण कला मंचाचे, हे आम्ही सर्व जरी झालो, तुम्ही आम्ही झालो तरी आम्ही दिनेश कुडतडकर कोकण कला मंच यांच्या माध्यमातून आम्ही हे आज लोक जे ओळखायला लागलेत, आम्हाला त्याचा
साहेब, हो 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 नाही नाही खरोखर साहेबांमुळं, तुमच्या मंचामुळं मला देखील आता भरपूर लोक ओळखतात सगळीकडं सगळीकडेच. तर
मुळात कसं होतंय की आता मी संगमेश्वर स्टँडला उभा होतो, तर मी सांगायचं म्हटलं ते रिक्षावाले समोर आले, पण ते विचारत होते नेमके तुम्ही संदीप सावंत का, तर म्हटलं हो. तर मला म्हणाले की असं असं तुमचं ते कोंबड्याचं गाणं, म्हटलं हो हो. म्हटलं ते मी माझ्या आवाजात गायलेलं आहे, लेखक आम्ही दोघे जण आहोतच.
हो हो
म्हटलं एकट्याने गाणं पूर्ण केलेलं नाही आहे, दोन लेखकांच्या माध्यमातून दोन्ही गाणी, एक अंगणी वाजला मृदुंग आणि अबोली गजरा कोंबड्याने गावं जागवला आहे, ही दोन आमची गाणी गोपाळ करंडे आणि संदीप सावंत हे आम्ही दोघंजण एकत्र असल्याने ते लिहिलं गेलं आणि त्याची आज प्रसिद्धी एवढी मिळते ना की आम्हाला त्याच्यामध्ये समानता नाही.
कोंबड्याने गा हां बोली गजरा.
बस आणखी माऊली तुमच्या या कुटुंबाला सर्व बघून म्हणजे आज जो शिमग्या शिमगोत्सव जो चालू आहे, म्हणजे गणपतीला एवढी लोकं नसतात एवढी ह्याच्यामध्ये असतात शिमग्याला, आणि मला आनंद झाला.
तर आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे. माऊली माऊलींचे पाय माझ्या घरी लागलेले आहेत आणि धन्यवाद हा खरोखर.
खरोखर तुम्हाला पण मला मला समाधान वाटलं.
आणि आपले दादा आहेत त्यांच्या हां त्यांच्यामुळं मी कोकण कला मंचाबरोबर जोडल्या गेलो आणि त्यांचा खूप मला सपोर्ट आहे नेहमीच.
हो.
आता नाही, फोन नेहमीच फोन येत असतो आपल्याला. दादा काय सांगशील? जवळ घ्या जरा, कॅमेरामॅन प्लीज जवळ घ्या. कसा माझा प्रवास सुरू झाला आणि काय कसं काय?
तुझा आता कोकणकर अनिल म्हटल्यानंतर तुझा प्रवास हा मी लहानपणापासून बघतोय राजा. आणि विषय असा की सांगण्यात आणि आता कर्तृत्वात वेगळं आहे सगळं. अनिल हा असा नव्हता.
हो
अनिल हा स्वतःच्या कर्तृत्वाने, त्याच्या नेतृत्वाने, त्याच्या मेहनतीने आज अनिल कोकणकर अनिल म्हणून आज उदयास आला दादा. त्याच्या पाठचं पार्श्वभूमी जर बघितली, गरिबीच्या हाल अपेक्षा जी आमच्या मार्गदर्शक बुवांनी सांगितली तशीच होती.
खरंच अनिल अभिमान वाटतो, भाऊ म्हणून पण आणि माझा वारकरी म्हणून पण, आणि सगळ्या गोष्टी तुझा उत्तम चाललेला आहे.
हो हो हो
आज बुवा आले, आम्ही जातो एका बाहेर चाललो होतो काही लोकांना भेटायला, तर म्हटलं ह्या बघा हे घर ना कोकणकर अनिल हे याचं घर आहे. तर बुवा मला म्हणाले, माऊली म्हणाली, संदीप बुवा म्हणाले की नाही जाऊन येऊया. अनिल म्हणून आणलं मी काय, पण तो अशीच प्रगती करत राहा.
नाही नाही, नक्कीच नक्कीच. तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे, आणखीन काय पाहिजे?
हा तुझ्या तुला सपोर्ट जो लागेल ना तो आम्ही नक्कीच करणार. पण पण आमचे दिनेश कुडतडकर निर्मित कोकण कला मंच मुंबई हे जे आहे ना, हे आज सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून खूप पुढे गेले.
हम्म. हो हो
तुमचा जसं तू म्हणालास ना की तुमचा आशीर्वाद, तसं तुमचा पण सपोर्ट आम्हाला फार गरजेचा आहे, कळलं की नाही?
नक्कीच ना. तो
आणि हे असं करत राहा बिंदास, आणि अजूनही तुझी प्रगती व्हावी एवढीच अपेक्षा देतो, ठेवतो. कारण आपल्याला पुढे जायचं, मागे थांबायचं नाही.
नाही.
दुसरा विषय सांगायचा म्हटलं तर ह्या ब्लॉगच्या माध्यमातून मी सांगेन, कधी बोलला नाही तो. आणि वडील, आई, तीन भाऊ, तिन्ही भावांची लग्न झालेली आहे. हा, आणि तिघांचं हे प्रपंच सुंदर आहे. याचं कारण असं, त्यांच्यामध्ये हेवेदेवे नाही आणि असंच प्रत्येकाने जगलं पाहिजे. काय माझ्याकडे काहीतरी जास्त दोन पैसे जास्त आले, मी उड्या मारतो, त्याच्याकडे दोन पैसे कमी आहेत म्हणून मी जरा कमी समजतो.
हो
नाही,
पैशाने नातं जोडलं जात नाही.
नाही नाही
पैशाने नातं जोडल्याच जात नाही. बरोबर बुवा बोलत तुम्ही, पैशाने नातं जोडलं जात नाही.
नाही, कसं आहे माहिती आहे, पैशाने उड्या माराल पण ती माणुसकी नाही ना भेटणार आपल्याला.
हा, आता
हां.
माणसं पाहिजेत आपल्याला.
आता काल एक ब्लॉग टाकला टाकला पती प परदेशाला जाणार, ते दोन भाऊ आहेत, ते मोठा आणि छोटा भाऊ आहेत.
<laughs> छोटा व्हिडिओ आहे,
त्या दोन भावांचा हा व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ आहे.
शॉर्ट व्हिडिओ होता छोटा.
किती मस्त आहे. हे बॉन्डिंग पाहिजे, हे टोनिंग पाहिजे, हे आपण करायला हवं मित्रांनो. आणि खरोखरच माझ्या भावाला कोकणकर अनिल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारामध्ये पुढे पाठवा. एवढंच सांगेन की एखादा गरीब मुलगा हा तुमच्या आमच्या सपोर्टने पुढे जाणार आणि एवढं आपण करायचं. धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो. आज व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश होता, कारण पहिल्यांदाच आपले सावंत माऊली घरी आले होते, त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कारण काय आहे, छोटे छोटे व्हिडिओ मी करत असतो, काय तुम्ही सपोर्ट कराल तर व्हिडिओ पण सर्वांपर्यंत पोहोचतात. तर धन्यवाद, पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.